इन्स्टाग्राम इन्स्टाग्राम आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया इन्स्टाग्राम इन्स्टाग्राम एक गाणं. वेड लावते, मन ओढून घेते, छंदनी छंद लावते, विसरून जातोय मनुष्य काम, विसरून जातोय मनुष्य काम. इन्स्टाग्राम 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 मनोरंजनाचा हा बाम, विधांगी अनेकारंगी हा बाम, मनोरंजनाचा हा बाम, विधांगी अनेकारंगी हा बाम. नजर चोरते, नाद लावते, लावते मनुष्याला कामच काम, लावते मनुष्याला कामच काम. इन्स्टाग्राम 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 वेड लावते, मन ओढून घेते, छंदनी छंद लावते, विसरून जातोय मनुष्य काम. इन्स्टाग्राम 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 विनोदाची कमाल, हसण्याची धमाल, विनोदाची कमाल, हसण्याची धमाल, कमाल कमाल ही जादूची कमाल. ना अन्न गोड लागे, ना कशात मन लागे, पाहिजे त्यास रात्रंदिवस इंस्टाग्राम, पाहिजे त्यास रात्रंदिवस इंस्टाग्राम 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 वेड लावते, मन ओढून घेते, छंदनी छंद लावते, विसरून जाते मनुष्य काम. इंस्टाग्राम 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 ना राही भान ना होई समाधान, ना राही भान ना होई समाधान, होई तो बेभान. कामधाम कामधाम विसरून जाई तो कामधाम. इंस्टाग्राम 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 वेड लावते, मन ओढून घेते, छंदनी छंद लावते, विसरून जाते मनुष्य काम. इंस्टाग्राम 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 मजा वाटे, आनंद वाटे, इंस्टाग्रामातच गोडी वाटे, मजा वाटे, आनंद वाटे, इंस्टाग्रामातच गोडी वाटे. वाचण्यात रस नाही, बोलण्यात रस नाही, कामात गोडी नाही, नात्यागोत्याची आवड नाही, आवड फक्त Instagram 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 वेड लावते, मन ओढून घेते, छंद छंद लावते, विसरून जातोय मनुष्य काम. Instagram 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 अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.